एक चांगलं मॉइश्चरायझर आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे, कारण मी ड्राय स्किनवाली आहे. त्यामुळे मला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन या दोन गोष्टी सोबतच लागतात. सांगितलंय म्हणून 3-3 बाटल्या पाणी प्यायचंय, तर असं होणं गरजेचं नाहीये. तुम्हाला तहान लागली पाहिजे, तुम्हाला जातंय तेवढंच पाणी तुम्ही प्यायलं पाहिजे. ओव्हर ब्लोटिंग नाही झालं पाहिजे पाण्यामुळे. बेसन पिठाने बाळाला जशी आंघोळ घालतो ना, तसं बेसन पीठ स्क्रब म्हणून वापरते, बॉडी स्क्रब म्हणून, तेवढंच.
Welcome to Lokmat Sakhi. आज आपण आहोत लक्ष्मी निवास या सिरियलच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहे लाडकी भावना अर्थात अक्षया देवधर. तर आज आपण तिच्या स्किन केअर रुटीनबद्दल आणि तिच्या ब्युटी सिक्रेट्सबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपल्या सखींना तुझं रुटीन ऐकून घ्यायला नक्कीच आवडेल. तर तुझं मॉर्निंग स्किन केअर रुटीन आणि पूर्ण डे रुटीन काय असतं?
ॲक्च्युली असं काही मी स्किन रुटीन वगैरे काहीच पाळत नाही. बेसिक बेसिक गोष्टी ज्या असतात की एक चांगलं फेस वॉश, चांगलं मॉइश्चरायझर आणि चांगलं सनस्क्रीन, तीनच गोष्टी मी वापरते. आणि बाकी मी क्लीनअप, फेशियल असं काहीच करत नाही. सो <laughs> हो, मला म्हणजे माझ्या स्किनला नाही सूट होत ते, त्यामुळे मी कधीच नाही केलंय.
काहीच करत नाही. ओके.
त्यामुळे बेसिक पिलिंग ट्रीटमेंटवर माझा विश्वास आहे. तेवढंच मी एक डॉक्टरकडे जाऊन माझ्या बेसिक पिलिंग कधीतरी करते, 6 महिन्यातनं, वर्षातनं एकदा, बस, नथिंग एल्स. आणि एक चांगलं मॉइश्चरायझर आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे, कारण मी ड्राय स्किनवाली आहे. त्यामुळे मला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन या दोन गोष्टी सोबतच लागतात आणि फेस वॉश, बस, नथिंग एल्स. <laughs>
बरं, तू असं काही हेल्दी डाएट कन्झ्युम करतेस का निघताना किंवा शूटिंगमध्ये येताना?
असं पर्टिक्युलर काही नाही, पण एक डाएटमध्ये तुमच्या खूप साऱ्या भाज्या, डाळी असाव्यात आणि फ्रूट्स असावेत आणि तुम्ही हायड्रेटेड राहणं, भरपूर पाणी पिणं, जे काही तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल की बाबा 2 लिटर, 3 लिटर, 4 लिटर, जे काही तुमच्या वजनाप्रमाणे, शरीराप्रमाणे तुम्हाला लागतं, आवश्यक आहे. आणि मला जेवढं जातं तेवढंच पाणी प्यावं. खूपदा असं होतं की सांगितलंय म्हणून 3-3 बाटल्या पाणी प्यायचंय, तर असं होणं गरजेचं नाहीये. तुम्हाला तहान लागली पाहिजे, तुम्हाला जातंय तेवढंच पाणी तुम्ही प्यायलं पाहिजे. ओव्हर ब्लोटिंग नाही झालं पाहिजे पाण्यामुळे. सो तेही पाळणं खूप महत्त्वाचं असतं, पण हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं आहे.
तर शूटिंगला येताना बरीच गडबड असते, बरेच प्रोडक्ट्स आपण यूज करतो, पण असा कुठला एक तुझा क्विक आणि एखादा असा तुझा प्रोडक्ट आहे का की तुझ्या बॅगमध्ये मस्ट have पाहिजेच?
मी मस्ट have म्हटलं तसं एक तर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि एक लिपस्टिक असतंच.
हे तुझ्या बॅगेत असतंच असतंच.
मला काहीच लागत नाही. म्हणजे मला अदर दॅन शूटिंग मला मेकअप फारसा आवडत नाही आणि कंटाळा येतो खूप मला करायला. पण या 3 गोष्टी आणि एक काजळ, बस, बाकी काही नाही.
बरं, आपण ना जुन्या गोष्टी पण ट्राय करतो, बरेच प्रोडक्ट्स तर असतातच, पण असा आजीचा किंवा दादीचा नुसका आहे का की तो तू वापरत असतेस?
हो. मी कधी कधी आपण बेसन पिठाने बाळाला जशी आंघोळ घालतो ना, तसं बेसन पीठ स्क्रब म्हणून वापरते, बॉडी स्क्रब म्हणून, तेवढंच.
तर आपल्या सखींना एक प्रो टिप द्यायची असेल तर तू काय देशील त्यांना?
प्रो टिप हीच आहे की जे काही तुमचं रुटीन सजेस्ट केलेलं आहे डॉक्टरांनी ते बेसिकमध्ये दररोज फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणि ब्युटी ब्युटी असं काहीही नसतं. तुम्ही जशा आहात तसं स्वतःला मेंटेन करा बास. बाकी खूप बाहेरच्या सौंदर्याकडे फार वळू नका, त्यात काहीही नाही आहे.
ॲक्च्युली
आणि फार मेकअप केल्यानेही फार सुंदर दिसतो असंही काही नाही आहे. तुम्ही आहात तशा छान स्वतःला मेंटेन करा आणि हेल्दी राहा. हेल्दी राहणं ही सगळ्यात छान मस्त टिप आहे आणि त्यातच तुम्ही जास्त सुंदर दिसणार आहात.
आपल्या सखींना खूप छान टिप दिलेली आहेस तू, सो तुझं खूप खूप thank you.
Thank you.